आता लोक म्हणतात कृष्णाला सोळा हजार, कृष्णाचा जेवढा लोकांनी खेळ केला चरित्रात तेवढा दुसरा कोणाचा केला नाही. बरेच लोक म्हणतात तो दही चोरीत होता, आला घोटाळा. ते काही डेअरीच्या चेअरमनचं पोरगं नव्हतं, पाणी टाकायचं आणि दूध विकायचं, किंवा ते काय दूध गाडीवर नव्हतं, पिशा काढून ठेवायचं आणि तशाच टाकायचं. तेव्हा ते काय कॅन वाहत नव्हतं, पाणी काढून दूध काढून घ्यायचं आणि दोन चार लिटर पाणी टाकायचं, लेवल एक, असं काही नव्हतं. त्याच्या एकट्याच्या बापाच्या घरी नऊ लाख गाया. वाक्य नीट आहे का? पार्टी दुबळी नाही. एकट्या राजानंदाला गाया किती? नऊ लाख. खाणारी पोरं घरात किती? दोनच ना, बळराम आणि खायलाच कोण होत. आता आपल्या पोरांना दूध कशी कधी मिळतं? ज्या दिवशी डेअरी बंद त्या दिवशी आपली पोरं खरे पैलवान. दूध घे, ते कार्ट म्हणतो नको घे, लोकांच्या पोराला पाहायला मिळालं आणि तुला उत आलाय, घे तुझ्या बापाला दे एक ग्लास, दोघांना दूध. कार्ट इतकं दूध प्यातं का सोडायच्या आत बसत. दुसऱ्या दिवशी ते म्हणतं दूध दे, गुळ घे पण दूध नाही. आता वाक्य नाही का, एकट्या राजानंदाला गाया नऊ लाख, खाणारी पोरं दोन, मग नऊ लाख मध्ये एखादी दुभती नसेल का? पहा केवढा घोटाळा आहे. कृष्ण दही चोरायचा पण नक्की चोरी कोणती हा प्रश्न आहे. तसं काही लोक काय म्हणे तो गवळणी आडीत होता. काय आडीत होता? उत्तर नीट आहे का? तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे तो काय आडीत होता? गवळणी. आपल्या गुरुवारी बाजार आहे, गुरुवारी बाजारला घरातल्या शेतात पिकलेले वांगे बटाटे विकायला म्हातारी बाई जाईल का पोरगी? म्हातारी, कुणाची मावशी, कुणाची काकी, कुणाची नानी. मग गोकुळामध्ये दही विचारायला म्हाताऱ्या जात असतील का कॉलेजच्या पोरी? म्हाताऱ्या. मग कृष्ण म्हाताऱ्या आडीन का? घोटाळा पहा कसा आहे. कृष्ण काय आडीत होता हे पहिलं घोटाळ्यातलं ध्यानात ठेवा. काय अडवायचा? कृष्ण राहतोय कुठं? राहायला राहायला गोकुळात. गाया चरतायत कुठं? गोकुळात. दूध विक्रीची पेट कोणती आहे? ही समानता का विषमता? वाक्य नाही का? ही काय चारा आम्ही घालायचा, दूध आम्ही घालायची आणि खाणारी लोक कुठली आहे? मथुरेतली. मग आमच्या पोरांचं, आमच्या गायांचं दूध आमच्याच पोरांना मिळालं पाहिजे, ही समानता आणण्यासाठी कृष्णाने दूध जाऊ दिलं नाही.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.